नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या डिजिटल शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे 19 एप्रिल 2024. मित्रांनो, आज देखील राज्याच्या विविध भागामध्ये आज आपल्याला दुपारनंतर मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर काही ठिकाणी मित्रांनो मुसळधार तर गारपिटीची देखील शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करू. तर या ठिकाणी आपण मित्रांनो विदर्भापासून सुरुवात करणार आहोत. या ठिकाणी विदर्भामध्ये आज नागपूर, चंद्रपूर, अकोला या जिल्ह्यामध्ये आपल्याला आज दुपारनंतर हवामान ढगाळ पाहायला मिळते. तर तुरळक ठिकाणी मित्रांनो हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. परंतु मित्रांनो विदर्भामध्ये आजपासून पावसाचा जोर हा कमी होताना पाहायला मिळत आहे. तसेच मराठवाड्याचा जर विचार केला तर मराठवाड्यामध्ये देखील लातूर, बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, जालना, हिंगोली मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये मित्रांनो आज दुपारनंतर हवामान ढगाळ असणार आहे. तर तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस देखील होणार आहे. आपण बघू शकता अहमदपूर, उदगीर, लातूर या भागामध्ये आपल्याला आज दुपारनंतर मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. विजांच्या कडकडाटासह मित्रांनो या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच परभणी, नांदेड, हिंगोली, जिंतूर, माजलगाव, परळी, केज, बीड, पैठण, जालना या भागामध्ये देखील हवामान ढगाळ असणार आहे. तर तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी होऊ शकतो. परंतु मराठवाड्यात जास्ती करून मित्रांनो धाराशिव, लातूर या जिल्ह्यामध्ये आज पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे या जिल्ह्यामध्ये आज दुपारनंतर हवामान ढगाळ असणार आहे व विजांच्या कडकडाटासह या ठिकाणी देखील मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला सांगली, कोल्हापूर, कराड, विटा, वडूज, सातारा या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच सोलापूर, पंढरपूर, सांगोला या भागामध्ये देखील हवामान ढगाळ असणार आहे व मध्यम ते हलक्या स्वरूपाचा देखील या ठिकाणी पाऊस होऊ शकतो. तसेच करमाळा, इंदापूर, बारामती, दौंड, जेजुरी, पुणे, खेड, जुन्नर या ठिकाणी सुद्धा हवामान ढगाळ असणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी सुद्धा आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाची पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच अहमदनगर, श्रीरामपूर, वैजापूर, पैठण या भागामध्ये देखील हवामान हे ढगाळ असणार आहे व तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. मनमाड, मालेगाव या नाशिक या भागात देखील आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळते, परंतु पावसाची शक्यता या ठिकाणी कमी पाहायला मिळत आहे. जर संपूर्ण राज्याचा एकंदरीत विचार केला तर या ठिकाणी आज सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये आज आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळते. तर उर्वरित राज्यामध्ये मित्रांनो तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो व हवामान ढगाळ असणार आहे. तर मित्रांनो अशाच प्रकारचे हवामान अंदाज आपण घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.